त्या उबाठाने मुंबई शहराच्या विकासाचे जे वेगवेगळे प्रकल्प असतील, मग ते SRAच्या माध्यमातले प्रकल्प असतील, मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, अशा सगळ्याच कामांना विरोध करण्याचं काम हे उबाठाने आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं काही वाटत नाही की विधिमंडळामध्ये ते जेव्हा विधानसभेतून विधान परिषदेवर गेले होते तेव्हा त्यांनी विधान परिषदेमध्ये कधीही पदवीधरांचे प्रश्न मांडले, बेरोजगारांचे प्रश्न मांडले, मुंबई शहराच्या विकासाकरता काही केलं, किंबहुना ज्या उबाठाचं ते प्रतिनिधित्व करतायत विधिमंडळात त्यांनी काय प्रकाश पाडलेला आहे, कुठल्या मुद्द्यावर अनिल परबांचं भाषण गाजलेलं आहे? अनिल परब गाजतायत ते वेगळ्याच कारणामुळे.
मुंबईत सध्या विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची रणधुमाळी सुरू झालेली आहे. शिक्षक मतदारसंघात चौरंगी लढत होत असली तरी मुंबई पदवीधर मतदारसंघात मात्र भाजप विरुद्ध उबाठा असा सामना होतोय. भाजप या निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरलेली दिसते आणि या निवडणुकीच्या निरीक्षक पदाची जबाबदारी सांभाळणारे आमदार अतुल भातखळकर सध्या आपल्यासोबत आहेत. भाजपचं एकूण नियोजन कशा पद्धतीने सुरू आहे याविषयी ते भाष्य करतील. सर नमस्कार, आपलं MahaMTB. पदवीधर मतदारसंघाचा विचार करता ही निवडणूक अन्य निवडणुकांपेक्षा पूर्णतः वेगळी असते. निवडणुकीची नोंदणी आणि मतदारांना प्रत्यक्ष मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्याचा सगळी जबाबदारी जी असते ती पक्ष किंवा संबंधित उमेदवाराला पार पाडायला लागते. मुंबईत शिवसेनेच्या शाखा शाखांचं जाळं पाहता त्यांच्यासाठी ही निवडणूक आजवर सोपी म्हणावी लागते तशी आहे. भाजपची तयारी कशा प्रकारे सुरू आहे?
नाही, भारतीय जनता पार्टीने एक अत्यंत सुशिक्षित, उच्च विद्याविभूषित, अस्सल मुंबईकर असा उमेदवार किरण शेलारांच्या रूपाने या पदवीधर मतदारसंघात दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नोंदणी आणि नोंदणीच्या नंतर आता प्रत्यक्ष प्रचाराच्या कामात त्या ठिकाणी लागलेले आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये मुंबईकर हे किरण शेलारांच्या नावासमोर एक नंबर लिहून त्या ठिकाणी किरण शेलारांना प्रचंड बहुमताने निवडून देतील.
मुंबई पदवीधर मतदारसंघाचा आजवरचा इतिहास पाहता इथे निवडणुकीची मतदानाची टक्केवारी खूप कमी असते. अशावेळी तुम्ही नोंदणी किती केलेली असली तरी मतदार मतदान केंद्रापर्यंत जातील याची धाकधूक शेवटपर्यंत कायम असते. निवडणुकीचा पक्षाचा निरीक्षक म्हणून या मुद्द्याकडे आपण कसे पाहता?
नाही, हे खरं आहे की पदवीधर निवडणुकीमध्ये मतदान बऱ्याचदा कमी टक्के होतं आणि याचं एक प्रमुख कारण असं आहे की सर्व पदवीधर असतात आणि ते सर्वजण काम, धंदा, व्यवसाय, नोकरी करणारे असतात आणि बऱ्याचदा ही निवडणूक वर्किंग डेला होते आणि त्याच्यामुळे काही वेळेला या निवडणुकीमध्ये मतदान कमी होतं, पुन्हा निवडणुकीमध्ये विधानसभा क्षेत्रशः एकच मतदान केंद्र असतं, अशा काही अन्य गोष्टी त्याच्यामध्ये असतात. पण मला विश्वास आहे यावेळेला अत्यंत उत्साहाने लोक मतदान करतील आणि भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये निवडून येईल.
उबाठा गटाकडून अनिल परब मैदानात आहेत. विधिमंडळ राजकारणाचा त्यांना दीर्घ असा अनुभव आहे. अनेक निवडणुका त्यांनी स्वतःहून हाताळलेल्या आहेत. अशा वेळी तुम्ही त्यांच्या आव्हानाकडे कसं बघता?
नाही, अनिल परब अनेकदा आमदार राहिलेत हे वस्तुस्थिती आहे, पण विधिमंडळाचा त्यांना दीर्घ अनुभव आहे म्हणजे काय? विधिमंडळात त्यांनी काय प्रकाश पाडलेला आहे? कुठल्या मुद्द्यावर अनिल परबांचं भाषण गाजलेलं आहे? अनिल परब गाजतायत ते वेगळ्याच कारणामुळे, आणि त्याच्यामुळे मला असं काही वाटत नाही की विधिमंडळामध्ये ते जेव्हा विधानसभेतून विधान परिषदेवर गेले होते तेव्हा त्यांनी विधान परिषदेमध्ये कधीही पदवीधरांचे प्रश्न मांडले, बेरोजगारांचे प्रश्न मांडले, मुंबई शहराच्या विकासाकरता काही केलं, किंबहुना ज्या उबाठाचं ते प्रतिनिधित्व करतायत त्या उबाठाने मुंबई शहराच्या विकासाचे जे वेगवेगळे प्रकल्प असतील, मग ते SRAच्या माध्यमातले प्रकल्प असतील, मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, अशा सगळ्याच कामांना विरोध करण्याचं काम हे उबाठाने आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे. आणि त्यामुळे मुंबई शहरातला सुशिक्षित मतदार अनिल परब आणि त्यांच्या कोट अनकोट कर्तृत्वाला चांगलाच ओळखून आहे आणि त्यामुळे ते योग्य तो धडा या निवडणुकीत त्यांना शिकवतील आणि भाजपला निवडून देतील.
निवडणूक आयोगाने तब्बल 12,000 नावं आपली वगळलीत असा आरोप नुकताच त्यांनी केलेला आहे. या आरोपात कितपत तथ्य वाटतं?
बघा, हा रडीचा डाव आहे. मतदार यादी पब्लिश झाली त्याच्यानंतर 15 दिवसाने यांना जाग आली का? आणि त्याच्यामुळे हा केवळ आणि केवळ नाचता येईना अंगण वाकडं अशा प्रकारची स्थिती आहे. त्यांच्या पायाखालची जमीन ही आता खिसकत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीचे खोटे नाटे आरोप ते करतायत. आणि त्याच्यामुळे मी त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही निवडणुकीला सामोरे जा, लोकशाही मार्गाने जा. व्होट जिहाद करून तुम्ही लोकसभेत टेक्निकली जिंकलात, पण मुंबईकर आमच्याच पाठीशी आहे हे लोकसभेत सिद्ध झालं, ते याही निवडणुकीत सिद्ध होईल.
खोट्या नरेटिव्हचा खात्मा करू, ही निवडणूक जिंकूया असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं. लोकसभा निवडणूक संपली तरी महाविकास आघाडीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न अजूनही संपलेला नाही. त्याच्यासाठी अटल सेतूचं एक उदाहरण घेता येईल आणि आता पाणीपट्टी वाढीसंदर्भात त्यांनी पसरवलेल्या बातम्या असतील. भाजप हे मुद्दे खोडून काढण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न?
हे बघा, भारतीय जनता पार्टीसुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही जी फेक नरेटिव्ह निर्माण फॅक्टरी जी त्यांनी केलेली आहे ती फॅक्टरी आम्ही 100% मोडून काढू. अटल सेतूला कुठेही तडे गेलेले नाही आहेत. जो अटल सेतूची कल्पना यांना वर्षानुवर्ष प्रत्यक्षात आणता आली नाही, ती प्रत्यक्षात आम्ही आणली. त्या ठिकाणी त्याच्यावर खोटं बोलले. मग जलसंपदा खात्याने यांच्या काळामध्ये जो निर्णय केला होता तो निर्णय आमच्या काळाच्या याच्यावर खपवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे falsehood has no long legs असं इंग्लिशमध्ये वाक्य आहे आणि त्यामुळे खोटारडेपणा फार वेळ टिकत नसतो, हे त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून कळेल.
सर, शेवटचा प्रश्न, Maha MTBच्या माध्यमातून पदवीधर मुंबईकरांना काय आव्हान कराल?
मी पदवीधर मुंबईकरांना कळकळीची ही विनंती करीन की पहिलं तर त्यांनी 26 तारखेला परवा मतदानाला उत्साहाने बाहेर पडावं आणि किरण शेलारांच्या रूपाने आम्ही एक पत्रकार, विचारवंत, लेखक, अस्सल मुंबईकर, ज्याचं आयुष्य आणि जन्म मुंबईच्या BDD चाळीत गेलेला आहे, अशा एका अस्सल मुंबईकराला आम्ही उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे अशा सुशिक्षित, पर्यावरणाकरता काम करणाऱ्या, मुंबई शहराच्या विकासाच्या प्रश्नावर नेहमी सातत्याने लिखाण करणाऱ्या अशा आमच्या उमेदवाराच्या नावासमोर एक क्रमांक लिहा आणि किरण शेलारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, हेच आव्हान मी सुशिक्षित सर्व मतदारांना करेन.
धन्यवाद सर, Maha MTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते आमदार अतुल भातखळकर. आमचा उमेदवार दमदार असल्यामुळे विजय 100% मिळणार अशी खात्री त्यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन योगेश कुंभारसह सुहास शेलार, Maha MTB, Mumbai.